राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला एकवीस दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे. एकवीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करायचं आहे आणि ते पण सोपे सोपे व्यायाम आहेत. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला पाच किलो वजन कमी करून देणारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यायाम घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो आणि त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर एकवीस दिवसामध्ये वजन कमी करायचं आहे, चरबी कमी करायची आहे, पोटाचा घेरा वाढला आहे तो कमी करायचा आहे, लोअर बेलीमध्ये फॅट जमा झाला आहे तो कमी करायचा आहे आणि त्याचबरोबर पूर्ण शरीरामध्ये वजन वाढले, चरबी वाढली आहे, ते आजचे व्यायाम तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट भेटणारे व्यायाम आहेत मित्रांनो. टाईम बिलकुल वेस्ट नाही करायचा आहे. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, या पद्धतीनं पायांमध्ये गॅप घ्या आणि गॅप घेऊन हातांना समोर घ्या. समोर घेऊन फक्त काय करायचं, हलकंसं बेंड व्हायचं हे पद्धतीनं. हे बघा या पद्धतीनं बेंड होत आहे तरी तुमच्या पोटावरती ताण येतो, मांड्यांची चरबी कमी होते, इनर मांडी आतली मांडी आहे तिची चरबी कमी होते, मांडीचा फॅट कमी होतो जो सगळ्यात जास्त मांड्यांमध्ये भरलेला असतो, ते कमी झालं म्हणजे तुमच्या शरीराचं वजन पण कमी व्हायला सुरुवात होईल. हातांना समोर घ्यायचं आहे हे बघा या पद्धतीनं. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. चरबी कमी व्हायला खूप म्हणजे खूप फायदेशीर व्यायाम आहे. आता याच्यातच दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, गॅप कमी घ्यायचा आहे, हातांना लॉक ठेवायचं आहे आणि लॉक ठेवून फक्त काय करायचं आहे, गुडघ्यांपर्यंत तुमचे हात दोन्ही कोपर आहे जे गुडघ्याला लावायचे. हे बघा, गुडघ्याला लावल्यानंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ह्या व्यायामाने ना तुमच्या पोटावरती ताण येतो, बेंबीवरती ताण येतो मित्रांनो. पूर्ण शरीराला पूर्ण ताणलं जातं, पोटाला ताणलं जातं, त्यामुळे तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला आणि व्यायाम एकदम सोपा आहे. सोपा व्यायाम करून तुम्हाला पूर्णपणे चरबी कमी करायची आहे. जो हा व्यायाम तुम्हाला सकाळी सकाळी रिझल्ट पण देणारे आहे. आता याच्यातच तुम्हाला मी तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, ह्या पद्धतीने तुम्हाला तुमचा हात ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर तुमचा कोपर तुमच्या कमरेपर्यंत घ्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने फक्त तुम्हाला ट्विस्ट करायचं आहे. तुमचा हा पूर्ण एरिया आहे ना तो तुम्हाला ट्विस्ट करायचा आहे, तरी तुमचं कंबर आणि तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. व्यायाम एकदम सोपा आहे. ह्या पद्धतीने हातांना ठेवल्यानंतर हे बघा, हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. एक, दोन, पाठीमागे फक्त पायाला ताणवायचं आहे आणि अप्पर बॉडी ट्विस्ट करायची. हे बघा, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्ण तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. आता काय करायचं आहे, पुढच्या व्यायामामध्ये तुम्हाला आहे ना परत वजन कमी करण्यासाठीच एकदम सोपा व्यायाम आहे. हाताची ह्या पद्धतीने जाळी घालायची आहे आणि हे बघा ह्या पद्धतीनं, ह्या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या छातीपर्यंत तुमचे हात ठेवायचे. ह्या पद्धतीने हात खाली नाही घेऊन जायचे, हात एकदम समोर ठेवायचे. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि पाय वरती घ्यायचा आहे आणि तुमच्या हातांना आणि तुमच्या हे बघ ह्या पद्धतीनं तुम्हाला टॅप करायचं आहे, जे तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे, पूर्णपणे चरबी कमी व्हायला पण मदत होणार आहे मित्रांनो. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. हे बघ ह्या पद्धतीनं फक्त गुडघा तुम्हाला वरती आणायचा आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ.
नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम खूप सोपे आहेत, जे तुम्हाला एकवीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करून देणारे पण आहेत. नक्की करून बघा, तुम्हाला रिझल्ट पण नक्की त्याचा भेटेल. लगेच जाऊया पुढच्या व्यायामाकडे. हे बघा, आता काय करायचं आहे, या पद्धतीनं हात पण तिरपा, पाय पण तिरपा, हात पण तिरपा, पाय पण तिरपा. त्याने होणार काय, कंबर असो, पोट असो, कमी व्हायला मदत होणार आहे, वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तुम्हाला हा व्यायाम पण करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं उभे आहात, उभं राहून हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पोट कमी करायचं आहे, वजन कमी करायचं आहे, चरबी कमी करायची. खूप लवकरात लवकर होईल असे व्यायाम आहेत, नक्की करून बघा, रिझल्ट पण नक्की भेटेल तुम्हाला मित्रांनो. फक्त थोडंसं डाएटवरती लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला रिझल्ट त्याचा नक्कीच भेटेल. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे म्हणून. त्याच्यासाठी चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर पण नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.